नमस्कार. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन वर्षामध्ये काहीतरी नवे संकल्प, नवीन आशा, नवीन उमेदीने आपण काहीतरी काम करणार आहोत. सो स्पीकिंगची बॅच ज्या अ, विद्यार्थ्यांना आणि ज्यांना ज्यांना जॉईन करायची असेल त्यांनी व्हॉट्सअप स्टेटसला एक अ, आपण लिंक ठेवली आहे, अ, जी लिंक भरून आपण फॉर्म सबमिट करू शकता, जेणेकरून उद्याचा पहिला दिवस आणि ऑन ऑफलाईन असेल किंवा ऑनलाईन असेल तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता. सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. बॅच सुरू झाल्यानंतर साधारणपणे दोन ते अडीच महिन्यापर्यंतची आपली ही बॅच चालते, ऑनलाईन मोडमध्ये आणि ऑफलाईन मोडमध्ये. यावेळेस एका नवीन अ, चौकटीत या बॅचला आपण टाकली आहे. अ, साधारणपणे माझं सुद्धा या संदर्भातलं एक विशेष प्रशिक्षण झाल्यामुळे मी एक नवीन ॲप्रोच घेऊन आपण अ, या बॅचला सुरुवात करतो आहे. सो सगळ्यांचं एकदम मनपूर्वक बॅचमध्ये स्वागत. ज्या ज्यांनी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून आत्तापर्यंत एंट्री केली त्या सगळ्यांचं स्वागत. आणि उद्याला ऑफलाईन आणि ऑफलाईन ऑनलाईन अशा दोन्ही मोडमध्ये या ठिकाणी आपण बॅच सुरू करतो आहे. पुनश्च एकदा नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि सुरुवात करूयात स्पीकिंग इंग्लिशच्या बॅचला. Thank you.